नमस्कार, मी Achyut Palav. यावर्षी पद्मश्री मला मिळालेला आहे सुलेखनातलाच. या शाळेचे जेव्हा व्हिडिओ इथे मी जेव्हा पाहिले तेव्हा मला असं वाटलं की पद्मश्री माणसाने या सगळ्या छोट्या मुलांना पद्मश्री, हे सगळे पद्मश्री आहेत असं मला माझं वाटतं. पहिलीपासून चौथीपर्यंत सुलेखन त्यांचं काम बघितल्यानंतर, त्यांची रांगोळी बघितल्यानंतर, शाळेतली शिस्त बघितल्यानंतर आपण शाळा कुठे आहे याच्यापेक्षा त्या मुलांना भेटलं पाहिजे असं मला वाटायला लागलं. आणि आज मी म्हणजे Achyut Palav कॅलिग्राफी फाउंडेशनतर्फे मी, माझी बायको आणि आमचे टीचर भावे मॅडम आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर खूप छान वाटलं, कारण प्रत्येक मुलगा त्याच्यात एक जगण्याची जशी आस असते ना, तशी लिहिण्याची आस मला दिसायला लागली. आज मुंबईमध्ये काय झालं आहे की प्रत्येकजण मोबाईल वापरतो, कॉम्प्युटर वापरतो आहे, त्याला प्रत्येकाला वाटतं की बटन दाबलं की लिहायला लिहायला लिहावं लागत नाही, सगळं मिळतं. पण इथल्या उलट इथली मुलं एवढ्या मोठा कागद, एवढी मोठी स शाई किंवा पेन, वेगळ्या प्रकारचा अँगल घेऊन लिहिणं आणि शिक्षकांनी केलेले, म्हणजे अनिल सरांनी जे केलेले संस्कार, ते संस्कार आज मला बघायला मिळाले. आणि मला असं वाटलं की अशा शाळा गावागावात जर निर्माण झाल्या तर भारतातली जी सुलेखन शैली आहे, भारतातल्या लिप्या आहेत, या सगळ्या लिप्या लो जगभरात पोचतील. कारण आज मी काय झालं आहे, जगभरात शिकवतो आहे, देवनागरी शिकवतो आहे. रशियामधल्या मुलांनी न देवनागरी शिकली, अमेरिकेतली मुलं देवनागरी शिकली, लंडनमधली मुलं देवनागरी शिकली, पण माझी मराठी माणसं, मराठी शाळा, मराठी भाषा ही विसरत चाललेली आहेत. आणि या विसरणाऱ्या काळाला जर एक नवीन पायंडा पाडायचा असेल तर भवरवाडीतली ही शाळा, या शाळेने केलेलं काम हे जर लोकांपर्यंत पोचलं, आणि मला वाटतं की आज मी या मुलांना शिकवायला आलो नाही तर हीच मुलं मला शिकवत आहेत असं मला वाटतं आहे. कारण ज्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे त्या hats off to all the people, all the students आणि शिक्षकांनासुद्धा. त्यामुळे मी मला असं वाटतं हा हे पायंडा आहे, हा पायंडा पुढे यापुढेही चालत राहावा म्हणून मी इथे खास आलो आणि ह्या सगळ्या मुलांना जे मला येतं ते मी दाखवलं, माझी प्रोजेक्ट दाखवली, आम्ही काय करतो ते दाखवलं आणि भविष्यात ही कला कायम राहावी म्हणून का आणखी काही करता येईल, काही स्कॉलरशिप मी सुरू करणार आहे आमच्या प-, फाउंडेशनतर्फे, शिक्षकांना काही वर्ग देणार आहे, काही वर्ग त्यांच्यासाठी करणार आहे. आजूबाजूच्या काही शाळा जर आल्या तर इन फ्युचरमध्ये आम्ही चांगलं काम करू असं मला वाटतं. त्यामुळे खूप मी धन्य झाल्यासारखं वाटतं आहे मला.
जिल्हा परिषदच्या शाळा मोडकळीस आलेल्या पाहायला मिळतात. इथं जशी पाहावा तशी सुविधा इथं विद्यार्थ्यांना दिसत नाहीत.
हां, नाही, हो
इथले वर्ग खोल्या गळत्यात. यासाठी तुम्ही प्रशासनाकडे काही मागणी करा.
नाही, शासनाकडे नक्कीच मी प्रयत्न करेन, कारण शेवटी आता मला भारत सरकारने पद्मश्री दिल्या कारणाने मला एक तो माझा हक्क आहे की माझ्यासाठी नाही तर या शाळेतल्या मुलांसाठी एक शाळा, चांगली शाळा, लाईट म्हणा, त्याला शौचालय म्हणा, ही सगळी सोय आहे ना, ही जर दिली तर मला वाटतं गावागावातल्या शाळा ह्याच्यापेक्षाही मुंबईतल्या शाळांपेक्षा जास्त अधिक त्याने बहरतील आणि एक जगाला धडा मिळेल असं मला वाटतं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.